इथल्या जवळपास 3 बॅरेजेस आपण मंजूर करून आणण्याचं काम केलेलं आहे. मग या 40 वर्षात काऊन झाले नाही? 40 वर्ष लोकांकडे होते, त्या काळात ते काऊन झाले नाही? त्याचं आता टेंडर सुद्धा झालेलं आहे आणि ते काम आता लवकरात लवकर सुरू होणार आहे. तुमच्या आमच्या फक्त कार्यकर्त्याचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा काय? आपण वसमतला MIDC आणतोय बागलपाडीला, 15 दिवसामध्ये जवळपास त्याचा नोटिफिकेशन निघणार आहे आणि 10,000 पोरांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार मिळण्याचं ठिकाण त्या माध्यमातून होणार आहे. मग आम्ही काय जेवायला गेलो का अजित पवार साहेब असो, आम्ही आमच्या स्वार्थासाठी गेलो नाही. आपण आपल्या तालुक्यामध्ये जवळपास 88 लाख रुपये आपण लोकांना मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं मी पक्ष भिक्ष बघत नाही, मी फक्त आपला माणूस बघतो. पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतोय की आज आपल्या 3 योजना आपण त्या माध्यमातून जाहीर करतोय. ही सरकारची योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण, पण त्या माध्यमातून सगळं काम करीत असताना हा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आज वसमत शहरामध्ये 1 लाख लोकसंख्या आहे. आमच्या वसमतच्या सगळ्याच कार्यकर्त्यानं आज आपण बघत असाल तर सगळ्याला सगळ्या प्रत्येक घरापर्यंत म्हणजे 80,000 घरापर्यंत खाडे यायला सगळे फॉर्म नेऊन पोहोचविण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की टाळ्याच्या गजरात त्या कार्यकर्त्यांचं स्वागत केलं पाहिजे, कारण निवडणुका येत असतात, राजकारण असते, सगळ्या गोष्टी असतात, पण राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, राजू नवघरे सोबत राहणारा कार्यकर्ता हा ज्यावेळेस लोकांना अडचण येते, ज्यावेळेस एखाद्या माणसाच्या तिथं प्रश्न निर्माण होतो, त्यावेळेस सगळ्यात आधी धावून जाणारा हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असला पाहिजे. आणि आपले त्याच बाबतीमध्ये अजित पवार साहेब अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने काम करून त्यांनी हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. लोक आता वेगवेगळ्या भूमिका मांडतायत राजकारणामध्ये. आपण बघत असाल की रोज हौशे गौशे 900 लोक तयार होतात आणि त्यांनी या माध्यमातून काही ना काहीतरी त्या बाबतीमध्ये काम करायचा प्रयत्न करतायत. पण आज या योजनेचे पोस्टर हे काँग्रेसवाले लावायले, शिवसेनेवाले लावायले, भाजपवाले लावायले, राष्ट्रवादीवाले लावायले, कारण ही योजना लोकांच्या फायद्याची. त्यामुळे आपण एवढी मोठ्या प्रमाणावर बैठक घेतली. तुम्हाला आपण या बैठकीच्या माध्यमातून पॉम्पलेट देणार, तुम्हाला तिथं फॉर्म देणार आणि ते फॉर्म तुम्ही सगळ्यांनी भरले पाहिजे. जी काय अडचण येईल विजू भाऊ, वसमत तालुका असू द्या, तुमचा आमचा औंढा तालुका असू द्या, शेवटच्या गावापर्यंत आपल्याला पोहोचून शेवटच्या महिलेपर्यंत ही माझ्या पक्षाची नाही, हिच्या घरच्या आपल्या सोबत राहत नाही, हा कोणताही भेदभाव करू नका, हा कोण्या जातीचा आहे, कोण्या पक्षाचा आहे, त्यापेक्षा या महिलेला मी काय मदत म्हणून देऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला आम्हाला काम करावं लागणार आहे. त्याचबरोबर आपण जवळपास 4.5 वर्षापूर्वी तुम्ही आम्हाला वसमत विधानसभेच्या नेतृत्व देण्याचं काम केलं. आपण या आमदारकीचा उपयोग करून या मतदारसंघातील जे उपेक्षित घटक होते, ज्या मायमावल्या होत्या, जे काही ज्येष्ठ मंडळी होते की त्यांचं ऑपरेशन डोळ्याचे होऊ शकत नव्हते, अशा जवळपास तुमच्या आमदारकीच्या दिलेल्या ताकदीवर 10,500 लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन, 1,000 महिलांचे गर्भपिशव्याचे ऑपरेशन, 1,000 माणसाचे कॅन्सरचे आजार असतील, दुर्धर आजार असतील, ब्रेन ट्युमर असेल, या सगळ्या इलाज करण्याचं काम केले. हे राजू नवघरे एकटा करू शकत नव्हता. मी ज्यावेळेस आमदार नव्हतो त्यावेळेस आपण तिथं 1,500 2,000 लोकांपर्यंत पोहोचलो होतो, पण तुमच्या आमदारकीच्या ताकदीतून आपण 10,500 लोकांचं ऑपरेशन केलेलं आहे. मग पुन्हा पुढच्या आपल्या आमदारकीच्या अपेक्षेसाठी मी काम करतोय काय?
बिलकुल नाही. लोकांना निवडणुका आल्या, आता काही वेगवेगळे लोक तयार व्हायले. ज्याला तुम्ही सगळेजण तरुण मंडळी पुढे आले आणि 4.5 वर्षापासून जे गावामध्ये असो, घरामध्ये असो, तालुका लेवलवरती राजकारण करायचे, ते मुंडके खुपसून गावात घरी बसले होते, कोणी उसात गेलेले होते, कोणी कुठं गेलेले होते, त्या लोकांना कोणताच चान्स नव्हता. ते लोक आता वेगवेगळ्या पद्धतीने पुढे येण्याचं काम करायले. त्यांना येऊ द्या, काय फरक पडत नाही तिथं. पण तुम्ही आम्ही सगळे काम करत असताना आपल्याला पुन्हा एकदा डोळ्याच्या योजनेच्या बाबतीमध्ये काम करायचंय. प्रत्येक गावामध्ये आपल्याला तिथं डोळ्याचं शिबिर लावायचंय. त्या माध्यमातून कालच आमच्या नाहकच्या गजूच्या गावामध्ये त्यांनी शिबिर लावलं, 16 महिलांचे डोळ्याचे ऑपरेशन करून आणलेले. हे आमदारकी खासदारकी असती काय? आमदारकी खासदारकी नगरपालिकेचं पद असो, जिल्हा परिषद सदस्य पद असो, हे लोकांच्या कामासाठी वापरायचं असतंय. आपण त्या माध्यमातून 65,000 लोकांना पंढरपूरची यात्रा तुमच्या सगळ्यांच्या मदतीने करू शकलो. लोकांजवळ करोडो रुपये होते, पण ते करोडो रुपये त्याने कुठं वापरले हे तालुक्याला माहिती आहे आपल्या. त्यामुळे राजकारणाचं नावच कधी काढू नका. आपण बघत असाल की तुमच्या सगळ्याच्या याच्यानं आपण 10,500 लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन करू शकतो, 10,000 लोकांना चष्मे उपलब्ध करू शकतो. जर एखाद्या माणसाच्या घरी एखाद्या माणसाला तुम्ही बघत असाल की 10-15 माणसाच्या नंतर एका माणसाला तिथे देवणे साहेब कॅन्सर सारखा आजार व्हायला आहे. मी आज त्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आपण आपल्या तालुक्यामध्ये जवळपास 88 लाख रुपये आपण लोकांना मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं मी पक्ष भिक्ष बघत नाही, मी त्या माणसासाठी आपल्याला काम करायचंय. आज आपल्या स्टेजवरती आणि तुम्हालाही सगळ्यांना मी इथं आज बोलवण्याचं एकमेव कारण असं होतं की प्रत्येक गावामध्ये तुम्ही बघत असाल की कॅन्सरचे पेशंट तिथं खूप मोठ्या प्रमाणावर तयार व्हायले. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे. तुमची आमदारकी तुमचे पांढरे कपडे घालून फक्त मोठमोठ्या गाडीमध्ये फिरण्यापेक्षा लोकांची सेवा केल्यानंतर त्या सगळ्या पदाला न्याय देण्याचं काम सुद्धा लोक करत असतात. आपण तुम्ही समजा लोकांपुढे जर गेले, आमदाराचं काय काम असतंय, आमदाराच्या माध्यमातून आपण त्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय की नवीन योजना आपण आज इथं लॉन्च करणार आहे ती कोण्या सरकारी दरबारामध्ये नाही प्रवीणराव. ज्या माणसाच्या कुटुंबामध्ये जर आपण बघत असाल की तुम्ही एका छोट्या गावामध्ये राहता, तुमचं गाव आहे बिरुला, तिथली लोकसंख्या मतदानात 400-500 असेल, पण तुम्ही बघा त्या गावामध्ये त्या प्रत्येक गाव त्या गावामध्ये 10 तरी कॅन्सरचे पेशंट असतील. जर एखाद्या घरी जर कॅन्सरचा पेशंट असला, त्याला लाखो रुपये पांडवांना तिथं खर्च यायला आहे. त्यामुळे त्याची प्रायमरी उपचार जे प्राथमिक उपचार ते आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत करण्याची या मतदारसंघातली जबाबदारी ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून आणि आपल्या माध्यमातून आपण आज सुरू करत आहोत. याला जी काही प्राथमिक प्रायमरी ट्रीटमेंट लागती त्यामध्ये 15,000 रुपयाचा चेक हा बालूमामा सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष असलेले बालूमामा ढोरे यांच्या माध्यमातून आपण तिथं देणार आहे. त्यामुळे तुम्ही आपापल्या गावामध्ये जाऊन त्या माणसाला अडचणीच्या काळात मदत करण्याचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागेल. आज दुसरी बघत असताना आपण की गाव भेट दौऱ्याच्या निमित्तानं आपण गावागाव फिरलो, त्या गाव भेट दौऱ्याच्या निमित्तानं आपण काय काय कामं या मतदारसंघामध्ये करू शकलो. नामदार अजित पवार साहेब होते म्हणून आपण हे सगळे काम करू शकलो. तुम्ही बघत असाल की आता काही लोक म्हणले की बुवा तुम्ही जातीवादी पक्षासोबत मिळाले, हे केलं ते केलं, पण ज्यावेळेस अजित पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या बाबतीमध्ये कोणी याला पाठिंबा देण्याचं काम केलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, धर्मनिरपेक्ष पक्ष याच्या माध्यमातूनच त्यांनी तिथं पाठिंबा दिलेला आहे. काल ज्यावेळेस तुमच्या आमच्या बांधवावर, मुस्लिम बांधवावर जिथं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हल्ला झाला, त्यावेळेस सगळ्यात अगोदर अजित पवार साहेबांनी तिथं जाऊन त्या लोकांना तिथं तिथं मदत करण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही बघत असाल की 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम त्या माध्यमातून होत असते. तुमची आमची पक्षाची सामाजिक बांधिलकीचं त्या बाबतीमध्ये काम आहे. आज आपण अजित पवार साहेबांच्या माध्यमातून बघतोय की महाराष्ट्रभर कामाचा धडाका त्या माध्यमातून लावलेला आहे. जे कोणी ज्या ज्या मतदारसंघामध्ये पॉवरफुल असते, जे कोणी महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करत असते, जे एखाद्या गावामध्ये जीव तोडून काम करते, त्या माणसाला बदनाम करायचं काम बाकीचे लोक करत असतात. तुम्ही ही टाळ्या वाजवासारखी गोष्ट नाही, पण तुम्ही सगळ्यांनी तिथं लक्ष केलं पाहिजे की हे लोक कोण्या पद्धतीने आपल्या माणसाला बदनाम करायचं काम करत असतात. ग्राम पातळीवर, गाव पातळीवर जर एखादा कार्यकर्ता काम करीत असेल तर त्या माणसाचं कुठेतरी मनोधैर्य खचलं पाहिजे. तालुका लेवलवर जर एखादं कोणी काम करत असेल तर त्या माणसाला कसं खच्चीकरण करता आलं पाहिजे. आज तुम्ही इकडून तिकडून काय जाणारे कार्यकर्ते बघत असाल, या माणसानं मागच्या वेळेस ऊसाचे पैसे वाटलेले आणि ते लोक आता तिथं मोठेपणा करण्याचं काही प्रमाणावर काम करत आहेत. तुम्ही या राजकारणाच्या भानगडीत पडण्यापेक्षा मी सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतोय की आपण या मतदारसंघामध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. आपण 65,000 लोकांना पंढरपूरची यात्रा घडवून आणली. आपण 15,000 लोकांची डोळ्याचे गर्भपिशव्याची आणि तिथं मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून मदत केली. आपण तिथल्या प्रत्येक घरापर्यंत राशन कार्ड पोहोचवण्याचं काम केले. आपण त्या सगळ्या गोष्टीसाठी लोकांपर्यंत पोहोचतो. आपण शेत रस्ते असतील, आपण तिथले पांदन रस्ते असतील, तुमच्या आमच्या विभागामधील जे बाबासाहेब गायकवाड साहेब बोलले तिथल्या जवळपास 3 बॅरेजेस आपण मंजूर करून आणण्याचं काम केलेलं आहे. मग या 40 वर्षात काऊन झालं नाही? 40 वर्ष लोकांकडे होते त्या काळात ते काऊन झाले नाही? त्याचं आता टेंडर सुद्धा झालेलं आहे आणि ते काम आता लवकरात लवकर सुरू होणार आहे. तुमच्या आमच्या फक्त कार्यकर्त्याचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा काय? आपण वसमतला MIDC आणतोय बागलपाडीला, 15 दिवसामध्ये जवळपास त्याचा नोटिफिकेशन निघणार आहे आणि 10,000 पोरांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार मिळण्याचं ठिकाण त्या माध्यमातून होणार आहे. मग आम्ही काय जेवायला गेलो का अजित पवार साहेब असो? आम्ही आमच्या स्वार्थासाठी गेलो नाही. आम्ही आमच्या मतदारसंघातील शादीखाना होण्यासाठी गेलो, आम्ही आमच्या मतदारसंघामधील रस्ते होण्यासाठी गेलो, आम्ही आमच्या मतदारसंघातील शेवटच्या माणसाचं दुखणं दूर होण्यासाठी गेलो, आम्ही आमच्या मतदारसंघातील जे 40 वर्षापासून इरिगेशनचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न होता, ते मिटवण्यासाठी गेलो. आम्ही आमच्या कशासाठी गेलो तर तुमच्यासाठी गेलो, कारण तुमची सगळ्याची जी पिढी आहे ती पिढी घडविण्यासाठी गेलो. तुमच्या आमच्या सोबतच्या पोरांना काम केलं होतं ते आज प्रत्येक जण गावचा सरपंच आहे, सोसायटीचा चेअरमन आहे, उद्याचा जिल्हा परिषद सदस्य तो आहे, उद्याचा पंचायत समितीचा सदस्य तो आहे. राजू नवघरे एकदा आमदार झाला, पुन्हा पुन्हा होणार त्याच्या बापाची जहागिरी नाही. लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की तिथं प्रत्येक वेळेस जे माणूस शेवटच्या माणसापर्यंत काम करतोय, जे माणूस लोकांपर्यंत काम करतोय, जे माणूस 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम करतोय, त्याच्यासोबत तुम्ही आम्ही राहिलं पाहिजे. निवडणुका येतात असतात, निवडणुका जात असतात. निवडणुकीच्या बाबतीमध्ये आपण शक्यता बोलत नाही, पण रात्री 11 वाजता सुद्धा जर एखाद्या घराला आग लागली तर लगेच लगेच अग्निशामक पोहोचणारा आमदार पाहिजे. रात्री 2 वाजता सुद्धा लोकांना अडचण जर झाली तर एखाद्या माणसाला शुक्रवार पेठ मधल्या माझ्यासोबत आपले काही कार्यकर्ते होते, रात्री 2 वाजता त्याला अँब्युलन्स नेणारा आमदार पाहिजे. त्यांना आमदारकी अंगाला लागू दिली नाही पाहिजे. ज्याचा दरवाजा रात्री, ज्याचा आमदार पदाचा अर्थ काय, आम माणसासाठी ज्याचा दरवाजा 24 तास खुला असतोय त्यांना आमदारकी करावं. नाहीतर लोक मोठमोठाले साहेब असतात, त्या साहेबाच्या माध्यमातून त्यांनी फक्त आपले तिथं आपल्या बाबतीमध्ये काम करण्याचं काही काम लोक करत असतात. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय की राजकारणामध्ये हौशे गौशे 900 रुपये यायलेत, जे काम आपण मंजूर केले ते काम त्यांनी सुद्धा पोस्टर लावून बॅनर लावायचं काम केलं. आपण आता मतदारसंघामध्ये अशी परिस्थिती आहे की आपण आता चिंचोलीचा रस्ता मंजूर केलाय, तिथं एखादा गुत्तेदार येते, टेंडर टाकून देते आणि ते टेंडर त्याला मंजूर होतंय आणि मंजूर झाल्यानंतर या वसमत विधानसभा मतदारसंघातील गिरगाव मालेगावचा रस्ता असेल, जोडजवळा ते हयातनगरचे रस्ते असेल, अशा आपल्या या मतदारसंघातील कित्येक रस्ते होते, पण काही गुत्तेदार त्यांना विधानसभेचे स्वप्न पडले, ते लोक सुद्धा आता त्याचं डिस्टर्ब करण्याचं काम करायले. तिथं कित्येक दिवसापासून मी नारळ फोडलेले काम येतं, वर्क ऑर्डर झाली, टेंडर झाले, तरी सुद्धा ते कामं करीत नाहीत. फक्त आपल्याला बदनाम करण्यासाठी काही लोक काम करतायत. बदनाम नाव बदनाम कोणाचं होत असतं, ज्याचं नाव असतं त्याला लोक बदनाम करतात. सुरेशराव, आपल्याला सगळ्यांना लोकांसाठी काम करायचंय, त्यामुळं ही कोणती राजकीय निवडणूक लढविण्यासाठीची ही नव्हती. आज आपण बघत असाल की मुख्यमंत्री लाडकी बहीणच्या माध्यमातून असू द्या, डोळ्याच्या ऑपरेशनच्या बाबतीत असू द्या, गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून असू द्या, तुमच्या आमच्या मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून भूमिका मी मांडली. तुम्ही सांगा की मराठा समाज देवणे साहेब सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालते. जर एखाद्या समाजाला अडचण आली तर सगळ्यात अगोदर मराठा समाज जातोय. तर त्या बाबतीमध्ये आपण आपली भूमिका स्पष्टपणे मांडली तर त्यात काय अडचण आहे? तुम्ही सांगा, अडचण आहे का? आम्ही कोणाचा द्वेष करणार नाही. मुस्लिम समाज जे कष्ट करणारा समाज आहे, घाम गाळणारा समाज आहे. तुम्ही बघत असाल की ते सगळेजण कष्ट करणारे लोक आहेत. आपण त्या बाबतीमध्ये अशी भूमिका मांडली की त्यांच्यासाठी सुद्धा शिक्षणामध्ये तिथं जे सरकारनं मंजूर केले, कोर्टानं त्याला दिलेले ते आरक्षण देणे, आरक्षणाच्या बाबतीत बोललो नाही आपण, त्यांना मराठीची स्थापना करा म्हणलो आणि यांच्या समाजातील मुलं सुद्धा मुख्य प्रवाहात आले पाहिजे, ते सुद्धा इंजिनियर झाले पाहिजे, ते सुद्धा डॉक्टर झाले पाहिजे, यासाठी आपण बोललो. आपण लिंगायत समाजाच्या बाबतीमध्ये बोललो. लिंगायत समाजाच्या बाबतीमध्ये जो लिंगायत समाजाच्या बाबतीमध्ये माझा महात्मा बसवेश्वर महामंडळ स्थापन केलं, त्या महामंडळाच्या माध्यमातून त्या पोराला, तरुण पोराला कर्ज उपलब्ध झालं पाहिजे, त्यांनी सुद्धा व्यवसाय उभारले पाहिजे, त्यांनी त्या बाबतीमध्ये काम केलं पाहिजे. आपण धनगर समाजाच्या, हटकर समाजाचे प्रश्न मांडले, आपण वंजारी समाजाचे प्रश्न मांडले, आपण तिथं बौद्ध समाजाच्या बाबतीमध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्हाला आम्हाला घटना दिली, माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांच्या याच्यातून आमदार होऊ शकतो, त्यांचा पुतळा हा प्रत्येक न्यायालयामध्ये असला पाहिजे. कारण त्यांनी जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये चंद्रचूड नावाचा न्यायाधीश जर तिथं त्यांचा पुतळा उभारू शकतोय, तर आमच्या या बाबासाहेबांचा पुतळा सुद्धा तिथल्या प्रत्येक न्यायालयात असला पाहिजे. कारण जातीवादाच्या पलीकडे जाऊन तुम्हाला आम्हाला काम करायचंय. लोक फक्त निवडणुकीचा काळ आला की कुठं कोणी राजकारणाच्या माध्यमातून पुढे यायले, बाकीच्या कोणत्या गोष्टीमध्ये यायले. आपल्या इथं अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा झाला पाहिजे. सावित्रीबाई, आपण जिथं महात्मा फुले यांना भारतरत्न पुरस्कार भेटला पाहिजे, यासाठी आपण काम केलेलं आहे. काही लोक म्हटले मागे की बाबा तिथं आपला संत सेवालाल महाराजांचं तिथं आपल्या इथं महामंडळ स्थापन झालं पाहिजे की ज्याच्या माध्यमातून बंजारा समाज सुद्धा मुख्य प्रवाहात आला पाहिजे. कारण हे सगळं काम करीत असताना हे सगळे घटक हे समाजाचे असतात. श्रीमंत लोक श्रीमंत होत गेले, गरीब लोकच गरीब राहिले. ही दरी जर मोठ्या प्रमाणावर निर्माण झाली तर ती समाजासाठी घातक असते. त्यामुळे तुम्ही आम्ही सगळ्यांनी जागरूकपणे राहिलं पाहिजे. आपण तिथं निवडणुकीच्या काळात कोणी पुढे आलं तरी काय फरक पडत नसते. पडलो तर एखादा राजू नवघरे पडला तर समजा त्याचा हात पाय थोडीच मोडणार आहे. पण जे माणूस काम करतंय, शेवटच्या माणसापर्यंत जे काम करतंय, त्या माणसासाठी आपल्याला तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळून तिथं काम करावं लागेल. या सगळ्या योजना तिथपर्यंत पोहोचावं लागतील. आपण बघत असाल की आपण हे सगळं करत असताना कोणत्याही समाजाचा द्वेष केला नाही. 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम त्या माध्यमातून आपण करत आहोत आणि तेच आपल्याला पुढे सुद्धा करायचंय. मी सरकारवाईज सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतोय की आपण ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असू द्या, डोळ्याच्या ऑपरेशनच्या बाबतीमध्ये असू द्या, गाव भेट दौऱ्याच्या माध्यमातून असू द्या, या बाकीच्या सगळ्याच्या बाबतीमध्ये असू द्या, कॅन्सर पेशंटच्या बाबतीमध्ये असू द्या, ही सगळी योजना आपण प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम असू द्या, प्रत्येक गावामध्ये आपण आता वाचनालय करण्याचं काम केलेलं आहे. इथं विजूभाऊ आणि बाकीच्या सगळेच तांड्यावरल्या, रेवणसिंग तांडा असू द्या, लक्ष्मण तांडा असू द्या, पवार तांडा असू द्या, इथली सगळी मंडळी इथं आलेली आहे. मी तुम्हाला स्वाभिमानानं सांगतो, आजपर्यंतचे जे राजकीय लोक आहेत वसमतला आमदार झाले, त्यांना निवडणुकीच्या काळामध्ये फक्त तिथं दारू वाटायचं काम केलेलं केलेलं आहे नाही? तुम्ही सगळेजण उभं टाकून सांगा एकदा, जर माझी गोष्ट खोटी असेल तर. विजूभाऊ, निवडणुकीच्या काळात फक्त तुमच्याकडे आले, पण मी स्वाभिमानानं सांगतो की यायचे पोरं शिकले पाहिजे म्हणून आपण MPSC, UPSC चे, बँकिंगचे, एक्झामचे सगळे पुस्तकं द्यायला काल आपण प्रत्येक गावात घेऊन गेल्याचं काम केलं. इलेक्शनच्या काळात सुद्धा आपण दारू वाटणार नाही. हा समाज सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर यांचे अधिकारी होत आहेत. या पोरासाठी प्रत्येक गावामध्ये आपण जवळपास वाचनालय झालं पाहिजे. 50 गावामध्ये आपण वाचनालय स्थापन केले, 70 गावामध्ये आपण व्यायामशाळा करतोय. एकही व्यसनी कार्यकर्ता आपल्या सोबत नाही. ही एक स्वाभिमानाची गोष्ट आपल्या सोबत आहे. दारू पिणारा असू द्या, मटका करणारा असू द्या, गुटखा खाणारा कार्यकर्ता असू द्या, आपल्या जवळ ते चालत नाही. कारण आपण जिथं काय ते करतो ते राजकारण स्वार्थासाठी करीत नाही. जर आपण एखादा राजकीय कार्यकर्ता काम करत असेल तर त्यानं त्या समाजाला दिशा देण्याचं काम केलं पाहिजे. त्यांना राजकारणाच्या माध्यमातून आपली पोळी भाजण्यासाठी लोकांना तिथं व्यसनाच्या आहारामध्ये अडकलेलं न पाहिजे. त्यामुळं आपण जे जे काय करतोय त्यामध्ये वसमतला पुढच्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेतमजुराच्या पोराला आपल्याला आता आपण बघत असाल की तुमच्या आमच्या बहुजन समाजाच्या पोराला मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी ठेवायला जमणार नाही, त्यांना MPSC ची एक्झाम द्यायला द्यायची, त्यांना UPSC ची एक्झाम द्यायची, त्यासाठी एक मोठी अभ्यासिका आपण वसमतला तयार करतोय. जे जे काही करता येईल ते प्रत्येक समाजासाठी सभागृह असू द्या, शादीखाने असू द्या, हे सगळे समाजाच्या याला मंदिराचा आपण तिथं सभागृह देण्याचं काम केलेलं आहे. जिथं जिथं म्हणून तुमच्या प्रतिनिधी म्हणून जे जे काही काम करता येईल ते सगळं काम करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. जिथं शेतरस्ते असतील, पांदन रस्ते असतील, बंधारे असतील, हे सगळ्या कामाला तुमच्या माध्यमातून, तुम्ही दिलेल्या आशीर्वादाच्या माध्यमातून, तुम्ही दिलेल्या ताकदीच्या माध्यमातून आपण काम केलेलं आहे. 1800 महिला, ज्या कुटुंबामध्ये एखादा माणूस तिथं एक्सपायर झाला असेल आणि त्याची जर विधवा पत्नी 40 वर्षापेक्षा कमी असेल तर त्या महिलेचं जीवन काढणं खूप मोठ्या प्रमाणावर अडचण असती. अशा 1800 महिलांना आपण पिठाच्या गिरण्या, शिलाई मशीन देण्याचं काम केलेलं आहे. जर ही गोष्ट या 40 वर्षात घडली असेल तर निश्चित तुम्ही सुद्धा विचार करायला पाहिजे की राजू नवघरेच्या पाठीमागे राहण्यात उपयोग नाही. पण पुढच्या काळात सुद्धा माझ्याजवळ खूप मोठ्या योजना आहेत. त्या योजनाच्या माध्यमातून जे तरुण मुलं आहेत त्या तरुण मुलांना तिथं आपण वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून तिथं त्यांना स्टँड करण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये करणार आहे. त्या MIDCच्या माध्यमातून आपण त्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून करणार आहे. प्रत्येक गावामध्ये व्यायामशाळेचं माझं स्वप्न आहे की ज्या माणसांनी स्वतःच ज्या पद्धतीने आपण मंदिरामध्ये जातो त्या पद्धतीने पावित्र्य आपण मंदिरामध्ये बाळगतो. जर आपण व्यायाम केला तर त्या शरीराचं पावित्र्य सुद्धा तुम्हाला आम्हाला त्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. त्यामुळे या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम असू द्या. आपण या मतदारसंघामध्ये आदिवासी समाजासाठी सुद्धा आश्रमशाळा तिथं उभारलेली आहे की जेणेकरून त्यांच्या समाजातील लोकांना सुद्धा त्या माध्यमातून फायदा होईल. पुढे सुद्धा आमचा असा मानस आहे की जे तुमच्या आमच्या या वसमत विधानसभा मतदारसंघातील मुलं त्यांच्यासाठी जर मेट्रो सिटीच्या ठिकाणी आपल्याला हॉस्टेल सुद्धा भविष्यामध्ये सुरू करायचंय की जेणेकरून आपल्या इथल्या मुली असतील, मुलं असतील, त्यांना कुठेही तिथं रूमचं भाडं न लागलं पाहिजे, यासाठी सुद्धा तुम्हाला आम्हाला मिळून काम करायचंय. विद्यार्थ्यांसाठी आपण काम केलं, तरुणांसाठी आपण काम केलं, बहुजनांसाठी आपण काम केलं, सगळ्या जाती धर्मासाठी आपण काम करतोय. आपण त्याच पद्धतीनं आता ह्या तिन्ही चारही योजना आपण राबवून या 3-4 महिन्यापर्यंत प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचं काम हा तुम्ही सगळेजण मिळून करसाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून बाळगतो. आज एवढ्या अडचणीच्या काळात सुद्धा काल पाऊस पडलाय, सगळ्याच्या मागे कामं होते, तरी सुद्धा आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. पुढच्या काळामध्ये थोडंफार राजकीय बोलू का? पुढच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी हे काय काम केले त्या माणसाला निवडणुकीचा उभं टाकायचा अधिकार आहे, नाहीतर नुसती आमदारकी करायसाठी कोणीही उभं टाकू नका. काही प्रमुख माणसं काही प्रमुख माणसं स्वतःच्या स्वार्थासाठी इकडे तिकडे जातील, पण त्यांना सुद्धा माझं म्हणणं आहे की सामान्य कार्यकर्ते सगळे आमच्या बाजूने पुन्हा एकदा उभे टाकणार आहे. ही माझी राजू नवघरेची लढाई नाही, ही उपेक्षित घटकाची लढाई आहे, ही तरुणाची लढाई आहे. या 4.5 वर्षामध्ये कोणाचाच भेदभाव केला नाही. ज्यांनी काही लोकांना तिथं सरपंच आपल्या विरोधात काम केलं, पण आम्हाला सांगितलं मी त्यानं की नाही नाही, तुम्हाला यायला सांभाळावं लागतंय. मी उमाकांतरावला नाराज केलं, मी विनायकला नाराज केलं, मी चंद्रकांतला नाराज केलं, मी हरबळेला नाराज केलं, मात्र मी त्याला सांभाळलं, त्याला कुठेही दुःख लागू दिलं नाही. आणि असे माणसं जर आपल्या समोर येत असतील तर वाऱ्यानं फुकले तर उडून गेले पाहिजे. या पद्धतीने तुम्ही आम्ही सगळे काम करूया. मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.